आणि सत्ता संपादन करण्याचं वातावरण आम्हाला मिळालं, त्या अनुषंगाने आम्ही पुढील वाटचाल करत आहोत. पत्रकार परिषद घेण्याचं कारण सद्यस्थितीमध्ये पत्रकारांमध्ये आणि ज्यांना भीती आमच्या उमेदवाराची त्यांच्यामध्ये सावळा गोंधळ निर्माण झाला आहे की ज्यामध्ये त्यांना असं वाटतं की उमेदवार देणार की नाही देणार, पाठिंबा देणार का, या सर्व गोष्टी निरर्थक गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळाल्या. आमच्या कुठल्याही नेत्यांनी, प्रवक्त्यांनी किंवा अध्यक्षांनी कुणीही कुठल्याही मीडियावर चुकीचं स्टेटमेंट पक्षाकडून केलेलं नाही, कृती केलेली नाही. परंतु हा जो काही संभ्रम निर्माण झाला आहे तो आमच्याकडला अजिबात नाही. आमचं महाराष्ट्रामध्ये सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचं एकच लक्ष होतं, ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांची अकोला लोकसभेची निवडणूक. आणि आम्ही औरंगाबादमधून वेगवेगळ्या पद्धतीनं मतदार सोबतच पदाधिकारी यांना घेऊन बाळासाहेबांचा प्रचार प्रसार केला आणि त्यामध्ये खूप चांगला रिझल्ट आपल्यासमोर 4 तारखेला 4 जूनला दिसून येणार आहे. आताचा विषय बघितला तर वंचित बहुजन आघाडीची भूमिका ही पूर्णतः स्पष्ट पूर्वीच होती की आम्ही उमेदवार लढवणार आणि तो उमेदवार अफसर खान असणार आहे. त्यामुळे त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून कुठलाही संभ्रम असण्याचा विषय नाही, हे या ठिकाणी मी नमूद करतो.
एबी फॉर्म का लपवण्यात आला मग?
एबी फॉर्म बाबत अफसर खान आणि बाळासाहेब या दोघांमध्ये विषय होता आणि त्यामध्ये बाळासाहेब स्वतः त्याची स्वाक्षरी असते आणि उमेदवार हा बाळासाहेबांनी सुनिश्चित केलेला आहे. तर एबी फॉर्म बाबत ज्या भूमिका होत्या त्यामध्ये जिल्ह्याच्या, विभागाच्या किंवा राज्याच्या कुठल्याही आमचं लक्ष फक्त बाळासाहेबांच्या निवडणुकीवर होतं. बरोबर, 24 तारखेपर्यंत माझ्याही माहितीनुसार त्यांना एबी फॉर्म दिलेला नव्हता. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद झाल्यानंतर बाळासाहेबांचं आणि त्यांचं बोलणं झालं, त्याबाबतची भूमिका ते स्वतः स्पष्ट करतात.
देखो, सबसे पहले मैं आप लोगों को ये बता दूं, पूरे मीडिया को, मीडिया को, इलेक्ट्रॉनिक मीडिया को, शहरान औरंगाबाद को, जिले को, मेरी उम्मीदवारी कोई 25 को डिक्लेयर नहीं हुई या 24 को डिक्लेयर नहीं हुई। मेरी उम्मीदवारी डिक्लेयर होके 20 दिन हो गए और 20 दिन होने के बाद हमने पूरे तालुके घूमे, पूरा जिला घूमा, हम लोग शहर घूमे और हमको बहुत अच्छा प्रतिसाद मिल रहा था। लेकिन बी फॉर्म इसलिए नहीं आया कि वहाँ बाला साहब इलेक्शन लड़ रहे, सब लोग बिजी थे और बी फॉर्म 10 दिन पहले देना या 20 दिन पहले देना, ऐसा कोई भी पक्ष की भूमिका नहीं रहती है। दूसरी बात, जब 3 बजे फॉर्म अपने को 25 को भरना होता है, उसके अगर 1 घंटा 2 घंटे पहले भी आ रहे तो फॉर्म आता है, लेकिन 24 को मेरे को फॉर्म नहीं आया था, इसलिए मैंने अपनी भूमिका, मैंने वंचित बहुजन आघाड़ी का भी फॉर्म भर के रखा था और अपक्ष का भी फॉर्म रखा था भर के। तो मुझे जब पता चला तो मैंने प्रेस को इसलिए बुलाया कि अभी तक मुझे एबी फॉर्म नहीं आया। मैंने ये स्पष्ट भूमिका की, मैंने ये नहीं बोला कि मैं वंचित बहुजन आघाड़ी से नहीं लड़ रहा हूँ, मैं अपक्ष की भी मेरी तैयारी थी, मुझे लड़ना निश्चित था, इसलिए मैंने अपनी भूमिका पत्रकार के माध्यम से पूरे जिले को, शहर को बताया। उसके बाद सेकंड डे 2 बजे मेरे को एबी फॉर्म आ गया और मैंने 2:05 को एबी फॉर्म लगा सबमिट। इसमें हमारी अगर कोई आरोप प्रत्यारोप लगा रहे होंगे तो ये सरासर गलत है। मैं कोई 25 तारीख को या 24 तारीख को उम्मीदवार डिक्लेयर हुआ नहीं, मैं 20 दिन से मैं पूरा जिले का दौरा हूँ। हमारे पदाधिकारी जावेद भाई, हमारे जफर जिला अध्यक्ष, हमारे पीके, तमाम लोगों ने हमने पूरे जिले का पूरा नियोजन बनाकर पूरे जिला घूमकर सब जगह जाके आया और अच्छा प्रतिसाद हमको मिल रहा था। तो हमने इस दौरान ये सोचा ही नहीं कि एबी फॉर्म हमने जब डिस्कस की, बाला साहब का डायरेक्ट मेरे को फोन आया कि तुमने प्रेस क्यों लिया ऐसी, तो मैंने बोला सर अभी तक बी फॉर्म हाथ में नहीं आया। मैंने ये बोला, मैंने ये नहीं बोला कि मैं वंचित बहुजन आघाड़ी से नहीं लड़ रहा हूँ, मैं इंडिपेंडेंट भी मेरी तैयारी थी क्योंकि मुझे पब्लिक के सामने जाना था। इसलिए
बाळासाहेबांच्या दोन सभा होतील, त्याच्या दोन सभा होतील. एकूण प्रत्येक तालुक्यामध्ये आंबेडकर लढाई सभा असणार आहे. सोबतच राज्य कमिटीच्या दिनांक 7
तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत राज्य आणि विभाग कमिटीचे सर्व पदाधिकारी औरंगाबादला असणार आहेत. आमची ही लढाई अस्तित्वाची लढाई आहे. या ठिकाणी आम्ही पाठिंब्यातून सीट काढलेलं आहे आणि आता यावेळेस आम्ही स्वतः आहे, त्यामुळे आम्हाला हे सीट फार महत्वाचं आहे. आमची लढाई इथल्या माजी खासदारासोबत नाही आहे. आमची लढाई
MIM बद्दल काही चर्चा झाली का? यांनी
MIMचा जर विषय केला तर आमच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांशी त्यांचं कुठलंही संभाषण नाही. विषय दुसरा, मी एक व्हिडिओ बघितला, नक्षबंदी काहीतरी नाव आहे त्या व्यक्तीचं, कोणत्या तरी चांगल्या एशिया एक्सप्रेसचं काहीतरी अध्यक्ष आहे काहीतरी, तर त्यांनी एक जाहीर केलंय संध्याकाळी 10 वाजता की एबी फॉर्म लावलेला नाही 25 तारखेला, ही माहिती अधिकृत आणि पुढच्या दिवशी म्हणजे 26 तारखेच्या प्रिंट मीडिया सुद्धा मध्ये त्याची माहिती आली आहे. तर त्यांनी जाहीर केलं, त्याच्यानंतर त्यांनीच पत्रकार परिषद घेतली, त्यांनीच पाठिंबा दिला. ह्या सगळ्या खेळी आमच्याकडून नाही, हे MIM कडून खेळी आहेत. आणि विनाकारण आणि ज्या वेळेस निवडणूक आयोग 25 तारखेची डेट 3 वाजेपर्यंतची देत आहे, तर प्रत्येक पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, अनेक उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यामध्ये खेळी करण्याचा संबंधच नाही. आम्ही जर वेळेच्या नंतर काहीतरी निवडणूक आयोगामध्ये जाऊन काहीतरी वेगळं करत असेल तर त्याला खेळी म्हणा. आम्ही निवडणूक आयोगाने दिलेल्या वेळेमध्ये सगळ्या गोष्टी करतोय. असं काही बंधन नाही कोणाचं की 18 तारखेलाच फॉर्म भरावा आणि 24 तारखेलाच भरावा. तो आमचा अधिकार आहे, संविधानाचा अधिकार तो आम्ही बजावला. MIMचा 100% खोडसाळपणा आहे. खोडसाळपणा म्हणजे त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, कारण अफसर खान सारखा मजबूत उमेदवार हा पटांगणात उतरलेला आहे आणि त्यांच्यामधले अंतर्गत कलह जर बघितले तर बहुतांश लोक आम्हाला संपर्क करण्याचा प्रयत्न करतायत, त्यामध्ये लोकप्रतिनिधी आहेत. मग आम्हाला खेळी करण्याचा गरजच नाहीये. 5 वर्षामध्ये त्यांनी जे काही कामं केली नाहीत त्यामुळे लोक आम्हाला हे करतायत.
माजी नगरसेवक
संपर्कात आहे का काही नगरसेवक आता सांगितलं MIM?
संपर्कात आहे संपर्कात आहे.
इम्तियाज जलीलचा आमचा काय संबंध,
नाही, नगरसेवक सांगितलं ना आता.
खुलासा करा, विषय काय झाला परवा जे पक्ष वंचित
कशाचा? ते तर तुमच्याकडून आम्हाला माहिती मिळाली पाहिजे.
26 को स्क्रूटनी हुई और आज 27, एक ही दिन 12 24।
नाही, तुमच्या उमेदवारांनीच हा भ्रम निर्माण केलेला आहे. त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं ना का मी अपक्ष लढतोय.
हो, 24 पर्यंत फॉर्म नाही मिळाला ते पण त्यांनी स्पष्ट केलंय.
वो स्पष्ट केलं ना, आताच बोललो ना मी तुमच्याशी की 24 तारखे उद्याचा 3 वाजेपर्यंत टाइम होता, म्हणून मी बोललो की नाही भेटत असेल तर मी अपक्ष लढवणार. आणि
कधी मिळाला एबी फॉर्म? फॉर्म कधी मिळाला?
25 तारीख को 2 बजे और 3 बजे तक भरने का टाइम था और 2:05 को मैंने सबमिट कर दिया. अब ये बोल रहे कि इन्होंने गुपचुप भरा, चोरी से भरा, तो मैंने क्या पिछले दरवाजे से आके कलेक्टर साहब को दिया क्या? अरे मैंने सामने डंके की चोट पे 200 लोगों के साथ आके भरा.
चोरी का काम ये लोग करते हैं, हम नहीं। हम तो डंके की चोट पे बात करते हैं और डंके की चोट पे हर चीज का खुलासा देते हैं। ये बोल रहे कि खामोशी में भरा। अरे जब वेबसाइट पे जब आ गया तो तुम क्या अंधे हैं? तुम खुद उम्मीदवार है, मेरा ऊपर है और उसका मेरे नीचे है उम्मीदवार। तो ये एडिटर उनका बोल रहा है, शहर अध्यक्ष रतालू बोल रहा कि फॉर्म ही नहीं भरे, तो कितनी गलत बात है। हमने कोई चोरी से फॉर्म भरा नहीं, पिछले दरवाजे से आके भरा नहीं, सामने से जाके गाड़ी अंदर ले जाके 200 लोगों के साथ आके हमने फॉर्म सबमिट किया। और इनको डर है इसलिए इस तरह की बातें कर रहे, इस तरह का इल्जाम लगा रहे। और उनकी खेड़ी उन्होंने खुद होकर पाठिंबा बाला साहब को डिक्लेयर किया, उन्होंने खुद आनंद अंबेडकर साहब को डिक्लेयर किया। हम बाला साहब ने ना पाठिंबा मांगा ना आनंद अंबेडकर साहब ने पाठिंबा मांगा, ये खुद पाठिंबा दे रहे क्योंकि इनको मालूम है कि ये पहले वंचित के वजह से चुनकर आए थे, अब वो चुनकर नहीं आ सकते बोल के मतलब हम इनको पाठिंबा दे रहे हैं। अरे तुमको मांगा कौन? जब तुमको 19 में पाठिंबा दिए थे, 19 में तुमने पाठिंबा लेने के बाद खासदार चुनकर आ गए और असद ओवैसी ऐसा गोद में उठा के बोल रहे कि हमारे बड़े भाई है, हम इनको सीएम देखना चाहते हैं, सीएम के रूप में देखना चाहते हैं, महाराष्ट्र के सीएम बनाना चाहते हैं। 4 महीने के बाद जब उनका वक्त आया सीएम बनने का या 50 सीट आने का या 25 सीट आने का, तो तुमने 50 खोखे लेके युति तोड़ डाली। प्रकाश अंबेडकर साहब के साथ आपने गलत किया, मुस्लिम समाज के साथ गलत किया, दलित समाज के साथ गलत किया, ये तुम्हारी भूमिका है। हम।